माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील नाही झाले तरी या जिल्ह्यामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना काहीच ताकद देऊ शकत नसताना भाजपच्या मतदारांचं मी मनापासून आभार मानते काही ठिकाणी कडक आमची चालली आहे फाईट बघू आता काय निकाल सहलीकडे लक्ष असतं राज्याचं बीडमध्ये काय आहे बीडमध्ये काय आहे तर ठीक आहे हरकत नाही बीड हा राज्याचा राजकीय केंद्रस्थानी जिल्हा आहे फक्त आता या बीड जिल्ह्याच्या विकासाकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं बीड जिल्ह्याच्या भल्याकडे लक्ष द्यावं बीड जिल्ह्यावर बीड जिल्ह्याच्या मातीतून काम करणारे बीड जिल्ह्यावर प्रेम करू शकतात बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात आणि प्रमुख नेतृत्व आता देशाची मोठी पात पार्टी भाजप आहे त्यामध्ये प्रमुख कोर कमिटीमधली मी आहे आणि एक प्रमुख नेतृत्व म्हणून जिल्ह्याचा विकास करणे हे माझं दायित्व आहे आणि त्यासाठी मी पूर्णपणे विकासाला समर्पित काम करत राहीन दायित्व तुम्ही जिल्ह्यात आनंद वाटतो की ज्या पद्धतीने मतं आम्हाला मिळालेली आहेत विजय थोडा एखाद्या ठिकाणी कमी जास्त झाला असेल पण जी मतं आम्हाला मिळाली त्याबद्दल मी खूप खूप <सवस्तित> एकोणीस ते चोवीस मी कुठल्या महत्त्वाच्या सत्तेच्या पदावर नसताना देखील बीड जिल्ह्याच्या जनतेने भरभरून प्रेम आम्हाला लोकसभेमध्ये पण दिलं अगदी थोडक्यात निसटता पराभव झाला आणि कार्यकर्त्यांनी त्यांची प्रामाणिकता त्यांची लॉयल्टी दाखवून आमच्याबरोबर राहिले आणि आज परळीमध्ये आम्ही राष्ट्रवादीबरोबर पर युती केली होती आणि बाकी ठिकाणी आम्ही लढलो आत्ता माझ्या मते गेवराई आमची डिक्लेअर झालेली आहे अंबेजोगाईमध्ये आम्ही आघाडी केली होती ती डिक्लेअर झालेली आहे आणि बाकी ठिकाणी अगदी तस्सल चालू आहे कारण तिथे आमचं गेल्या पाच वर्षात आमदार आमचे नाही कुठली सत्ता हातात नाही कार्यकर्त्यांना आधार न देताही कार्यकर्ते खूप ताकदीने उभे राहिले निसट्टा प पराभव मला वाटतं आमचा दारूळमध्ये झालेला आहे आणि आता बीड आणि अजून कुठलं राहिलं माजलगावचं काउंटिंग अजून चालू आहे पण मला आनंद आहे की आम्ही जरी दारूरमध्ये थोडक्यात आमचा पराभव झाला तरी आम्ही अंबेजोगाई हो जी कधी मिळवली नाही ती मिळवलेली आहे गेवराई आम्ही राखलेली आहे आणि परळीमध्ये एक वेगळी युती करून आम्ही परळीमध्ये पण मोठ्या ताकदीने आम्ही विजयी झालेलो हो। आहोत तर ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला प्रेम दाखवलं आणि एक सकारात्मक कौल दिला त्याच्याबद्दल मी जनतेचे मतदारांचे मनापासून आभार मानतो पण मी आता जय पराभव थोडक्यात झाला तरी पण आम्ही तिथे म्हणजे लोकल शक्ती असताना देखील आणि आमच्याकडे आता समजा आता मी जिल्ह्याची पालकमंत्री जालन्याची आहे तर जिल्ह्यामध्ये असं कुठल्याही गोष्टीवर मी प्रभाव नव्हते टाकू शकत किंवा मी फंड देऊ शकत नव्हते माझ्या कार्यकर्त्याला मी एक पत्र नाही देऊ शकले पाच लाखाचा फंड नाही देऊ शकले गेल्या दहा वर्षामध्ये तरी हे कार्यकर्ते एकजूट राहिले आणि त्यांनी विजय मिळवला तर ते मला वाटतं हे सर्वस्वी अत्यंत आनंदाचा आणि त्यांच्या परिश्रमाचा आणि त्यांच्या लॉयल्टीचा विजय आहे आणि बीड जिल्ह्याचे लोक हे आमच्यावर भरभरून आशीर्वाद देत आहेत हे याच्यातून सिद्ध होत भाजप देशात एक नंबरचा पक्ष आहे राज्यात एक नंबरचा पक्ष आहे आणि भाजप एक नंबरचाच पक्ष राहील भाजप एक नंबरचा असल्यामुळे विकास एक नंबर होईल आणि जनतेला चांगलं आहे भविष्यामध्ये दिवस देण्यासाठी आणि वर्तमान चांगला ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं योगदान देशामध्ये राज्यामध्ये अगदी गावाखेड्यामध्ये आहे मी टीकेकडे पाहतच नाही मी आपलं काम करते आणि जे आहे ते परिश्रमाने करते विजय सुद्धा तेवढ्याच नम्रतेने स्वीकारते पराभव सुद्धा तेवढ्याच ते धैर्याने स्वीकारते असं माझा आतापर्यंत प्रवास काही वेळ आपण चांगलं झालं मी तेच म्हणते की आम्ही जिथे पाच दहा हजार मतं घेऊ शकत होतो आज तिथे आम्ही साडेआठ नऊ हजारांनी लीडवर आहोत आणि मी तेच सांगते की सत्ता केंद्र कुठलंही भारतीय जनता पार्टीकडे नसताना आता मी मंत्री आत्ता वर्षापूर्वी झाले पण मी भाजप माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील नाही झाले तर या जिल्ह्यामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना काहीच ताकद देऊ शकत नसताना भाजपच्या मतदारांचा मी मनापासून आभार मानते त्याही ठिकाणी कडक आमची चालली आहे साईट बघू आता काय निकाल सगळीकडे सबलक्षस्त राज्याचं बीडमध्ये काय चाललंय बीडमध्ये काय चाललं आहे तर ठीक आहे हरकत नाही बीड हा ना राजकीय केंद्रस्थानी जिल्हा आहे फक्त आता या बीड जिल्ह्याच्या विकासाकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं बीड जिल्ह्याच्या भल्याकडे लक्ष द्यावं बीड जिल्ह्यावर बीड जिल्ह्याच्या मातीतून काम करणारे बीड जिल्ह्यावर प्रेम करू शकतात बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात आणि प्रमुख नेतृत्व आता देशाची मोठी पात पार्टी भाजप आहे त्यामध्ये प्रमुख कोर कमिटीमधली मी आहे आणि एक प्रमुख नेतृत्व म्हणून जिल्ह्याचा विकास करणे हे माझं दायित्व आहे आणि त्यासाठी मी पूर्णपणे विकासाला समर्पित काम करत राहीन जिल्ह्यात आनंद वाटतो की ज्या पद्धतीने मतं आम्हाला मिळालेली आहेत विजय थोडा एखाद्या ठिकाणी कमी जास्त झाला असेल पण जी मतं आम्हाला मिळाली त्याबद्दल मी खूप खूप एकवीस ते चोवीस मी कुठल्या महत्त्वाच्या सत्तेच्या पदावर नसताना देखील बीड जिल्ह्याच्या जनतेने भरभरून प्रेम आम्हाला लोकसभेमध्ये पण दिलं अगदी थोडक्यात निसटता पराभव झाला आणि कार्यकर्त्यांनी त्यांची प्रामाणिकता त्यांची लॉयल्टी दाखवून आमच्याबरोबर राहिले आणि आज परळीमध्ये आम्ही राष्ट्रवादीबरोबर पर युती केली होती आणि बाकी ठिकाणी आम्ही लढलो आत्ता माझ्या मते गेवराई आमची डिक्लेअर झालेली आहे आंबेजोगाईमध्ये आम्ही आघाडी केली होती ती डिक्लेअर झालेली आहे आणि बाकी ठिकाणी अगदी तस्सल चालू आहे कारण तिथे आमचं गेल्या पाच वर्षात आमदार आमचे नाही कुठली सत्ता हातात नाही कारण